नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. प्रदोष अर्थातच दोषांचे निवारण करणारा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात आणि वद्य पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष असे म्हटले जाते. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष यातील प्रदोषयुक्त त्रयोदशी अर्थातच आध्यात्मिकदृष्ट्या विचार करता पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी आणि अहंकार अशा तेरा तत्वांचा मेळ असलेली विशिष्ट प्रकृती अर्थातच त्रयोदशी. या त्रयोदशी काळात केलेले शिवपूजन अतिशय फलदायी ठरते. प्रदोषाला वारानुसारही विशेष महत्त्व असल्याचे पाहायला मिळते. ज्या वेळेस हा प्रदोष सोमवारी येतो तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हटले जाते आणि हा सोमप्रदोष व्रतकर्त्याला सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करणारा ठरतो. शिवपुराणानुसार प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला भगवान महादेव हे संध्याकाळी प्रदोषकाळी आनंदाने नृत्य करतात आणि याच वेळी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शिवपंचाक्षरी मंत्र म्हणत जलाभिषेक करावा. ज्यायोगे ज्यांना नोकरी व्यवसायात अडचणी असतील, जीवनात प्रचंड ताणतणाव असेल तर त्यातून मार्ग सापडतो. सोमवारी सत्तावीस जानेवारीला सोमप्रदोष असणार आहे. या दिवशी प्रदोषाचे व्रत केले जाईल आणि प्रदोष काळात भगवान शिवांना अभिषेकयुक्त पूजन केले जाईल. जे व्यक्ती सोमप्रदोष व्रत करून महादेवाला सकाळी आणि संध्याकाळी किंवा मग फक्त संध्याकाळी प्रदोष काळात अभिषेकयुक्त पूजन करतात अशा व्यक्तींच्या जीवनात असलेला ताणतणाव, मानसिक आरोग्यावर होणारे परिणाम तसेच कुटुंबात होणारे वादविवाद संपून जीवनातील मानसिक त्रास कमी होतो. कुटुंबात एकोपा राहतो. कुटुंबातील सांपत्तिक स्थिती खराब असेल तर ती सुधारण्यास मदत होते. व्यक्तीला आजारपणावर होणारा खर्च आटोक्यात होतो. वर्षानुवर्ष आहे त्याच परिस्थितीत असल्याचा जर त्रास असेल किंवा कोणत्याही प्रकारे वाढते कर्ज असेल तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग सापडतात. सोमप्रदोषाचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यातून येणाऱ्या प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याची क्षमता निर्माण होते. मात्र प्रदोषाचे व्रत हे अतिशय श्रद्धेने आणि विश्वासाने करावे. व्रतकर्त्याला ठाम विश्वास असावा की मी हे व्रत करणार आहे आणि यातून नक्कीच मला माझ्या समस्या निवारण करण्यासाठी मदत होईल असे म्हणून प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नांना यश भगवान शिवांच्या आशीर्वादाने मिळते आणि व्यक्तीला आपल्या ध्येयापर्यंत सहज पोचता येते. भक्तीने, श्रद्धा, विश्वासाने केलेली भगवान भोलेनाथांची पूजा मनोवांछित फलप्राप्ती करून देते. मुला मुलींच्या विवाहातील अडचणी असतील तर त्यातून मार्ग निघण्यास मदत होते. संतान प्राप्तीच्या मार्गातील असणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी महादेवांना प्रदोष व्रत करून पंचगव्यापासून अभिषेक करावा, ज्या योगे संतान प्राप्ती होते. ज्या व्यक्तीच्या जीवनात लक्ष्मीची कमतरता असेल, नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये सफलता हवी असेल तर अशा व्यक्तींनी प्रदोषाचे व्रत करून संध्याकाळी प्रदोषकाळी महादेवांना दुधाचा अभिषेक करावा आणि गोकर्णीच्या फुलांची माळ अर्पण करावी, ज्यायोगे भोलेनाथ प्रसन्न होतील आणि जीवनात येणाऱ्या संकट अडचणी दूर होण्यासाठी मार्ग सापडतील.
महादेवांच्या या छोट्या छोट्या उपायांमुळे, केलेल्या सेवांमुळे जीवनातील दुःख कमी होण्यास मदत होते. आपल्या जीवनातील अडचणी, दुःख हे इतरांना सांगण्याऐवजी महादेवांना पूजन करून त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यास तुमच्या जीवनातील निगेटिव्हिटी संपून जाते आणि हवे ते मार्ग सापडतात. कितीही परिस्थिती वाईट असली तरीही विश्वास न सोडता ध्येयाकडे वाटचाल करणे महादेवांच्या सेवेने सहज सुलभ होते. आणि म्हणूनच तुम्ही केलेल्या छोट्या छोट्या उपायांमधून संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य ते मार्ग देखील सापडतात. ज्या वेळेस प्रदोषाचे व्रत केले जाते त्यावेळेस कोणाही बद्दल वाईट विचार करणे टाळावे. कलियुगात मनुष्य प्राणाला अनेक संकटांचा सामना करावा लागू शकतो आणि म्हणूनच महादेवांची केलेली सेवा व्यक्तीला तारण्यासाठी उपयुक्त ठरते. व्यक्तीच्या जीवनात असलेला मनस्ताप कमी होऊन नशिबाची साथ मिळते. सोम प्रदोषाला सकाळी लवकर उठून महादेवाला अभिषेक करावा. अभिषेक करण्यासाठी तुमच्या जवळपास मंदिर असेल तर मंदिरात जावे किंवा जर शक्य नसेल तर देवघरातील पिंडीवर अभिषेक करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी संध्याकाळी सुद्धा अभिषेक करावा. ज्यांना सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा पूजन करणे शक्य असेल त्यांनी दोन्ही वेळा पूजा केल्यास उत्तम फलप्राप्ती होते. महादेवाच्या व्रत अनुषंगाने ज्या काही सात्विक सेवा केल्या जातात त्यामुळे तुमच्या अडचणी दूर होण्यासाठी मार्ग सापडतात. जेव्हा जीवनात एकामागून एक संकट येत राहतात आणि पैसा, मालमत्ता इत्यादी सर्व गोष्टी संकटात सापडतात तेव्हा शास्त्राने सांगितलेले काही दैवी उपाय प्रभावी ठरतात. हे सर्व सात्विक उपाय केल्याने वाईट दिवस संपुष्टात येण्यास मदत होते. खरे पाहता व्यक्तीच्या जीवनात येणारे वाईट दिवस बरेच काही शिकवून जातात. मात्र हेच वाईट दिवस जास्त दिवस राहिले तर व्यक्तीचे मनोबल मात्र तुटायला लागते. आणि म्हणूनच श्रद्धेने केलेले भगवान शिवशंकरांचे काही उपाय जीवनातील अचानक येणारे संकट, आलेले वाईट दिवस संपून परिस्थिती सुधारण्यास मदत होते. फक्त श्रद्धेने, विश्वासाने हे उपाय करणे आवश्यक आहे. ज्यांच्या जीवनात खरोखर अडचणी आहेत, दुःख आहे, अशा व्यक्तींनी सोमप्रदोषाचे व्रत करून भगवान शिव आणि माता पार्वतीचे काही प्रभावशाली उपाय जरूर करून पाहावेत, ज्या योगे जीवनातील दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होईल. जाणून घेऊया असेच काही उपाय. तुमच्या जीवनात जर तुम्हाला कुठल्याही कामात यश मिळत नसेल तर ते मिळण्यासाठी केशर मिश्रित दुधाचा अभिषेक शिवलिंगाला मनोभावे करावा. अभिषेक करताना जर तुम्हाला महादेवांचे स्तोत्र मंत्र येत असतील तर त्यांचे पठण करावे, अन्यथा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून अभिषेक करावा. तुमच्या कामात जर अडथळे येत असतील तर ते दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्ही जर एखादा नवीन व्यवसाय सुरू केला असेल, नवीन व्यवसायात गुंतवणूक करण्यात काही अडचणी येत असतील तर या दिवशी अर्थातच सोमप्रदोषाच्या दिवशी भगवान शिवांना केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करून अकरा बेलपानं अर्पण करावे, ज्यामुळे व्यवसायातील गुंतवणुकीशी संबंधित काही समस्या आहेत त्या समस्या दूर होण्यास मदत होईल. सोमप्रदोषाच्या व्रताने इच्छापूर्ती तर होतेच, सोबतच रोगांपासून मुक्ती देखील मिळते. यासाठी संध्याकाळी रुद्राभिषेक करावा. या प्रदोषकाळी केलेल्या रुद्राभिषेकामुळे सकल मनोकामना पूर्ती होते.
व रोगमुक्ती होते. मनुष्य दोषरहित जीवन जगतो आणि व्यक्तीला सर्वतोपरी प्रगतीचे मार्ग खुले होतात. कोणतेही ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते दूर होऊन सुखाचे मार्ग सापडतात. तुम्ही जर एखाद्या कोर्ट केसमध्ये अडकला असाल, त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडत नसेल तर त्यासाठी सोमप्रदोषाचे व्रत करून या दिवशी धोत्रेची पानं आणून स्वच्छ पाण्याने धुवून दुधाने धुवावीत आणि मनोभावे महादेवांना अर्पण करावेत. पिंडीवर ही पानं अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून कोर्ट केसमधून बाहेर पडण्यासाठी विनंती करावी, ज्यायोगे लवकरात लवकर कोर्ट केसमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग खुले होतात. त्यानंतर पुढचा उपाय आहे, हनुमानाला शिवाचाच अंश मानले जाते आणि म्हणूनच सोमप्रदोषाच्या दिवशी हनुमानाचे पूजन महत्त्वपूर्ण मानले जाते. सोमप्रदोषाच्या दिवशी हनुमानाला शेंदूर अर्पण करून त्यानंतर मंगळवार आणि शुक्रवार वडाच्या पानावर कणकेचा दिवा लावून हनुमानाच्या मंदिरात अर्पण करावा. असे अकरा मंगळवार किंवा शनिवार केल्याने व्यक्तीच्या जीवनात असलेल्या प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग भगवान शिवांच्या आशीर्वादाने सापडतात. सोमप्रदोषाचे व्रत केल्याने माता पार्वती आपल्या सर्व मनोकामना सिद्ध करतात, पूर्ण करतात. तसेच या व्रत प्रभावाने चंद्रदेवांचे देखील आशीर्वाद लाभतात, ज्यायोगे मनोकामना तर पूर्ती होतेच, सोबतच मनोबलही वाढते. तुमच्या जीवनात सुखसमृद्धीची कमतरता असेल तर अशा व्यक्तींनी महादेवांना प्रिय असलेले पांढऱ्या रुईची फुलं अर्पण करावीत आणि सुखसमृद्धीची प्रार्थना करावी. या उपायामुळे अनंतपटीने फळ तर मिळतेच, मुलांना आणि पतीला सौख्याची देखील प्राप्ती होते. अध्यात्म पुराणानुसार जे भाविक प्रदोष व्रत करून या दिवशी शिवपार्वतीचे एकत्रित पूजन करतात, ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करतात, त्यांच्या घरात सुखशांती आणि समृद्धी कायम राहते. आणि या दिवशी जपकर्त्याने यथाशक्ती दान अवश्य करावे, ज्यामुळे पूर्वजांचा आशीर्वाद लाभून जीवनातील सर्व समस्या दूर होतात व मुलांना सौख्याची प्राप्ती होते. पती पत्नीच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, नात्यांमध्ये असलेली कटुता संपुष्टात येते. कुटुंबातील अशांती संपून आनंद कायम राहण्यासाठी सोमप्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी प्रदोषकाळी शिवमंदिरात दोन दिवे घेऊन जावे. एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा असावा. तुपाचा दिवा देवतांना प्रसन्न करण्यासाठी असतो, तर तेलाचा दिवा इच्छापूर्तीसाठी अर्पण केला जातो. म्हणून हे दोनही दिवे प्रज्वलित करून प्रदोष काळात शिवमंदिरात अर्पण करावेत, ज्यामुळे कुटुंबात सुख शांती कायम राहून एकोपा राहतो. यासारखे छोटे छोटे उपाय करून भोलेनाथांना सहज प्रसन्न करता येते. या उपायांच्या माध्यमातून तुमच्या जीवनात असलेली निगेटिव्हिटी संपवून डिप्रेशन कमी होते, तुमच्या विचारातील नकारात्मकता दूर होते. या उपायांना केल्यामुळे आपोआपच मनोबल वाढून असलेल्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी मार्ग सापडतात. फक्त श्रद्धेने मनोभावे उपाय करून बघा. भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मकता राहील यात शंकाच नाही. आशा करते आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.